नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जळगावहून मुंबईला जाण्यासाठी प्रचंड वळसा घेऊन प्रवास करायला लागायचा. जळगाव छत्रपती संभाजीनगरला जर यायचं असेल तर चाळीसगाव, सिल्लोड असं करत समृद्धी महामार्गाच्या खालून छत्रपती संभाजीनगरला यायला लागायचा. पण आता महामार्गाचा शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमने हा नुकताच पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळे आता हे प्रवास फक्त 8 ते 10 तासात, नागपूर ते मुंबई हा 8 ते 10 तासात प्रवास होत आहे. आता तर हा मार्ग खानदेश सोबत देखील जोडला जाण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे आणि त्यासाठी 3 नवीन योजना आखण्यात आलेल्या आहेत. कुठल्या आहेत त्या योजना बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Marathi Express या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जळगाव जिल्हा समृद्धी महामार्गाशी जोडला जाणार आहे. जळगाव संभाजीनगर प्रवास फक्त 1 तासात होईल आणि तिथून फक्त 4 तास म्हणजे एकूण 5 तासांमध्ये जळगाव ते मुंबई हे अंतर पूर्ण करता येणार आहे. जळगावकरांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर चाळीसगावचा जो एक बोगदा आहे तो प्रकल्प पूर्णत्वाकडे जाणार आहे. त्याचा खर्च 2600 कोटीच्या दरम्यान येणार आहे. चाळीसगाव कन्नड औट्रम घाटात 12.75 किलोमीटर लांबीचा बोगदा बनवण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि या बोगद्यामुळे आता प्रचंड फास्ट होणार आहे. कन्नड घाटातली वाहतूक कोंडी ही संपणार आहे. मराठवाड्यासोबत एक चांगली कनेक्टिव्हिटी होणार आहे आणि याचा फायदा हा काय असणार आहे तर जळगाव मुंबई प्रवास हा केवळ 3 तासात होईल. पर्यटन त्याचबरोबर शिक्षण क्षेत्राला, औद्योगिक क्षेत्राला फायदा होईल. उत्तर महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्याचा विकास जो कमी आहे तो गतीने होण्यास मदत होणार आहे. हा प्रकल्प जळगाव खानदेशसाठी एक गेम चेंजर प्रकल्प ठरणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचा हा जळगाव ते मुंबई हा महामार्ग आणि या महामार्गाच्या संदर्भाने समृद्धी महामार्गासोबत असणारी याची कनेक्टिव्हिटी ही अतिशय महत्त्वाची असणार आहे आणि या संपूर्ण प्रकल्पाच्या निर्मितीनंतर, पूर्णत्वानंतर हा महामार्ग अतिशय महत्त्वाचा बनून जाणार आहे जळगावकरांसाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जळगाव ते छत्रपती संभाजीनगरचा जो महामार्ग सध्या उपलब्ध आहे हा देखील अतिशय प्रचंड खराब झालेला महामार्ग आहे. खूप वळसे घेऊन जळगावला पोहोचावं लागतं, परंतु 8 लेनचा हा समृद्धीसारखा नवीन महामार्ग जळगावशी छत्रपती संभाजीनगरला जोडणारा तयार झाल्यानंतर जळगाव ते छत्रपती संभाजीनगर प्रवास करणाऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. जळगाव छत्रपती संभाजीनगर समृद्धी महामार्ग हा लवकरच पूर्णत्वास येईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नोंद करायला विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.